काल सकाळी शेतकऱ्याला समजलं की बा माझं वासरू खाल्लं. मी तरी त्यानं संध्याकाळी आपल्याला आठ वाजता साडेआठला फोन केला होता. मी साडेआठ पंधरा मिनिटात वर्ध्याहून इथं आलो. आल्यानंतर मला फक्त वासरू अर्धवट खाल्लेलं दिसलं. मग आजूबाजूला कुत्रे असल्यामुळे ते का बिबट राहू नाही शकत संध्याकाळी. आणि मग आणि ती दीपक ह्यूस एक धरणाच्या बाजूला एक शेत आहे त्याचं, त्याच्यामुळे तिथं परवा दिवशी मी रात्री कॅमेरा लावला होता. तर काल सकाळी त्याच्या कॅमेऱ्यामध्ये बिबट दिसला तिथं. म्हणजे ते धरणाच्या बाउंड्री आहे तिकडे जंगल असल्यामुळे ते बाउंड्रीवर असल्यामुळे ते कधी ये जा करत अस असतात बिबट. आणि आपल्या गावाजवळ का येऊ शकत नाही, कसं ते जंगल आहे, जंगल एरियामध्ये बिबट नव्याण्णव टक्के तिकडे राहते.
आणि मग रात्रीला जे इथं आलं अं, आल्याची चर्चा जी आहे ते खरी असू शकते का?
नाही नाही, त्या सहसा ते लोकांच्याच ठिकाणी जिथं पब्लिक असते तिथं काय बिबट सहसा राहत नाही.
अं,
आंजी मोठी परिसरात बिबट्याचे दर्शन, गावात भीतीचे वातावरण. गावालगत नरसा माता मंदिर गावाजवळील जंगलात अचानक बिबट्या शिरल्याची चर्चा सध्या गावभर सुरू असून संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. गावातील अर्जुन गावंडे यांच्या कोठ्यातील म्हशीच्या वासरावर बिबट्याने हल्ला करून त्याला झुडपात ओढून नेल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. यानंतर परिसरात खळबळ उडाली. मोठ्या संख्येने ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. त्याच परिसरातील विठ्ठल हिवसे यांच्या शेतात तीन वर्षाचे कालवडही बिबट्याने फस्त केल्याचे निष्पन्न झाले. घटनेची माहिती मिळताच खरांगणा पोलीस ठाण्याचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सतीश वैरागडे व अमोल इंगोले यांनी घटनास्थळी भेट देऊन ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. दरम्यान वनविभागाचे आंजी बीटचे अधिकारी धनंजय मांजरे व त्यांच्या सहकाऱ्यांनीही तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. नागरिकांनी घाबरून न जाता सावध राहावे आणि कोणतीही हालचाल दिसल्यास तातडीने प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहनही वनविभागाच्या वतीने करण्यात आले आहे. बंडू मुळे, Jansangramnews, आंजी मोठी.